नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गट क मुख्य परीक्षा नुकतीच झाली आहे, त्याची आन्सर की आली आहे आणि objection घेण्याची लास्ट डेट आज संध्याकाळपर्यंतची आहे. सो मी एक व्हिडिओ घेतला होता पाठीमागे, त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं काल संध्याकाळी आठ वाजेपर्यंत तुम्हाला ज्या ज्या प्रश्नांबद्दल शंका असेल ते प्रश्न दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवा. हा एक व्हिडिओ आपण घेतला होता. संध्याकाळी आठ पर्यंत जेवढे जेवढे प्रश्न आमच्याकडे आले त्या प्रश्नांच्या अगेन्स्ट आमच्या पूर्ण टीमने म्हणजे फॅकल्टी सहित स्टाफ सहित सगळ्यांनी खूप मेहनत रात्रीतनं घेतली आणि सकाळी बारा वाजेपर्यंत सगळे प्रश्नांचे आन्सर शोधून सोर्सेस वगैरे सगळे माझ्यापर्यंत प्रोव्हाइड केलेले आहे. ह्या सगळ्या टीमचे खरंच आभार आहे, तुमचे पण आभारी आहे. सो या सगळ्या याच्यातनं आज रविवार असून सुद्धा ही सगळी प्रोसेस आम्ही करत होतो. दुपारी बारा एक वाजेपर्यंत सगळी प्रोसेस केलेली आहे आपण आणि मग त्यानंतर objection घेतले. objection मध्ये जे प्रश्न आमच्या टीमला योग्य वाटले त्या प्रश्नांचं objection घेतले. ज्या प्रश्नांचं आम्ही objection घेतलं नाही ते प्रश्न आम्हाला योग्य वाटले नाही किंवा आम्हाला वाटले की एमपीएससी दिलेले आन्सर बरोबर आहेत, पण तुमच्यापैकी काही विद्यार्थ्यांना वाटू शकतात नाही नाही मला चुकीचं वाटतं, तर तुम्ही objection अजून घेऊ शकता. फक्त एक दहा मिनिटं फक्त objection घ्यायला वेळ लागतो. संध्याकाळी रात्री बारा वाजेपर्यंत तुमच्याकडे वेळ आहे, तुम्ही objection घेऊ शकता. पण आम्हाला जिथे वाटलं ते मात्र objection आम्ही घेतले. कोणते objection घेतले ते दाखवतो. जे objection आम्ही घेतले ऑलरेडी ऑलरेडी घेतलेले आहे ते objection परत घ्यायची गरज नाही. किंवा कोण्याही एका विद्यार्थ्याने एखाद्या प्रश्नाला objection जर घेतलं असेल तर बाकीच्या विद्यार्थ्यांना objection घ्यायची गरज नाही. सो मी आता तुम्हाला जे दाखवणार आहे जवळपास चार प्रश्नांचे objection मी घेतलेले आहे, त्या चार प्रश्नांना परत objection घ्यायची तुम्हाला गरज नाही. सो लक्षात घ्या कोणते प्रश्न आहे. आमच्याकडे आलेले प्रश्न होते बघा, मलिन या शब्दाच्या अर्थाबाबत प्रश्न होता, त्याचं जवळपास जर विरुद्धार्थी शब्द बघितला तो निर्मळ आहे. स्वच्छ पण येऊ शकतो पण याच्यात ऑलरेडी निर्मळ दिलेला आहे, त्यामुळे हे प्रश्नचिन्ह आहे मुलांच्याकडे, त्यामुळे एमपीएससी आन्सर हे जर दिलंय तर याचा परफेक्ट आन्सर हे येतं. असं आमच्या टीमला जसं की योगेश सर हे सगळं sorry Vijay sir Vijay Shelke sir मराठीचे आपले प्राध्यापक आहे, त्यांनी मला याचा सोर्सेस वगैरे सगळं पाठवलं आणि मला याच्यावर objection घ्यायला सहज शक्य झालं. याच्यावर objection आपण घेतलेलं आहे. त्यानंतर पुढचं आहे, त्यांनी आपल्या मुलीला काल सासरी पाठवले, याचं उत्तर एमपीएससीने जे दिलेलं आहे ते योग्यच आहे असं आमच्या टीमला वाटलं. त्यानंतर मुंबईत जाताना खंडाळाजवळ उजाडले, हे सुद्धा एमपीएससीचा आन्सर बरोबर आहे, objection आपण घेतलेलं नाहीये. जो गरीब असतो त्याला कलेची गोडी नसते आणि त्याला कलेची गोडी असते त्याला अनुकूलता नसते, या वाक्याचा प्रकार हा एमपीएससीने उत्तर बरोबर दिलेला आहे. त्यानंतर हे इकॉनॉमिक्स बद्दलचा प्रश्न आहे, इकॉनॉमिक्स बद्दलचा ह्या प्रश्नाचं उत्तर एमपीएससीने बरोबर दिलेलं आहे असं आमच्या टीमला वाटतंय. म्हणजेच आपले प्रतीक भट सर इकॉनॉमिक्स आपल्याला शिकवतात, त्यांचं उत्तर आहे. सत्यमेव जयते कोणत्या संस्थेचे ब्रीदवाक्य, याचं दीपक फडणवीस सर उत्तर आपण बघा, सत्यशोधक समाज आणि प्रार्थना समाज असे दोन्ही आन्सर असू शकतात, पण मेजॉरिटी वळते ती सत्यशोधक समाजाकडे, म्हणून एमपीएससी दिलेला आन्सर आम्हाला योग्य वाटतं, याच्यावर आपण objection घेतलेलं नाहीये. पर्यावरणाबद्दल बघा गॅझेट आहे, एन्व्हायरमेंटल ऍक्ट आहे नाईन्टीन एटी सिक्सचा, त्यामध्ये त्या गॅझेटमध्ये त्या ऍक्टमध्ये उल्लेख केलेला आहे, ती डेट आहे बारा नोव्हेंबर एकोणीसशे शहाऐंशी, याच्यावर आपण objection घेतलेलं आहे. पुढे मी दाखवतो objection कसे घेतलेले आहे. त्यानंतर हा दूरसंचार म्हणजे I T संदर्भातला प्रश्न एमपीएससीचा बरोबर उत्तर दिलाय. राज्यपालांना पॉलिटी बद्दलचा प्रश्न आहे, प्रतीक भट सरांनी सांगितलेला आन्सर, त्यांनी उत्तर बरोबर दिलं एमपीएससीने. याचा सुद्धा एमपीएससीने माहितीचा अधिकार एमपीएससीने उत्तर बरोबर दिलेलं आहे. एन्व्हायरमेंटल बद्दलचा हा ऑलरेडी मी प्रश्न घेतलेला आहे. त्यानंतर आता objection कोणते घेतले मी तुम्हाला सांगतो. ऑप्शन objection घेण्याची प्रोसेस पाठीमागच्या व्हिडिओमध्ये ऑलरेडी सांगितलेली आहे. चार प्रश्नांचं objection तुम्हाला दाखवतोय. बघा हे objection आहे. आता प्रश्न क्रमांक सेट कोणता आहे? सेट आहे ए सेट आहे. ए सेट मधला सदतीस नंबरचा क्वेश्चन आहे. एमपीएससीचा आन्सर एक होतं आणि आपलं आन्सर चार आहे. हे आपण ऑलरेडी objection घेतलंय. पेपर क्रमांक एक आहे, objection आपण घेतलेला आहे. बघा अप्लिकेशन नंबर पण इथे दाखवतोय आणि त्यानंतर तुम्हाला correct answer in your opinion बघा इथे टाकलं मी, मलिन या शब्दाचा विरुद्ध अर्थ निर्मळ होतो आणि तो पर्याय दिलेला आहे असं मी शब्द थोडक्यात इथे लिहिलेलं आहे. आणि त्याला सोर्स काय दिलाय? मराठी शब्द संग्रह शब्दरत्न नावाचा हा शब्दसंग्रह आहे. मोरा वाळंबे सरांचं पुस्तक आहे. पेज नंबर रेंज पण दिली बघा एकोणपन्नास नंबरचा आणि बावन्न नंबरच्या पेजवरती हे दिलेलं आहे. हा झाला प्रश्न क्रमांक चौतीस मराठीचा मलिनचा objection. त्यानंतर दुसरा हा जो प्रश्न आहे जे शब्द मराठीमध्ये होते बघा, जुलमी जुलमी शब्द दिला होता, हा कोणत्या भाषेत त्यांनी आन्सर जे दिलेला आहे तो चार नंबरचा ऑप्शन दिला एमपीएससी बघा क्वेश्चन सेट एक क्वेश्चन नंबर तेरा चार नंबरचा ऑप्शन दिला, योग्य आन्सर फारशी वाटतं आपल्याला. फारशी आणि अरबी दोन्ही येऊ शकतं, त्यांनी अरबी दिलंय पण फारशीमध्ये पण शब्दाचा अर्थ आहे. सो आपण घेतलेलं objection आहे ते त्यांनी सांगितलंय ही भाषा अरबी असून नसून फारशी पण आहे, फारशी पण असं objection दिलं आपण. सुगम मराठी व्याकरण मोरा वाळंबेंचा रेफरन्स आपण दिलाय, पेज नंबर दोनशे सव्वीस नंबरवरती हे दिलेलं आहे. हे एक objection आपण घेतलं, याची गरज नाही तुम्हाला घेण्याची. नंतर तिसरं objection आपण घेतलंय पेपर सेट ए त्र्याण्णव नंबरचा क्वेश्चन आहे, आन्सर तीन दिले त्यांनी, आपला ऑप्शन चार आहे. हे कशाबद्दलचा? इकॉनॉमिक्स बद्दलचा प्रश्न आहे बघा. या इकॉनॉमिक्स बद्दल अमर्त्य सेन त्यामध्ये सहभागी होते पण देसाई जे होते ते यामध्ये सहभागी नव्हते. ते वाक्य मी थोडक्यात टाकलेलं आहे. एकोणीसशे नव्वद पासून पब्लिश होणार आहे, दररोजचं गव्हर्नमेंटचं पीडीएफ आहे, युएनडीपी गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राच्या वेबसाईटवरती मिळतं हे आणि पेज नंबर एक ते पाच त्यामध्ये मेन्शन केलेलं आहे. सो याच्यावर objection घेण्याची तुम्हाला परत गरज नाही. आणि चार नंबरचं objection आपण घेतलंय की ते राजपत्रामध्ये बघा पेपर सेट ए आहे, क्वेश्चन क्रमांक पासष्ट आहे, तीन नंबर त्यांचा आन्सर आहे, आपला आन्सर चार आहे. हा प्रश्न एन्व्हायरमेंटच्या संदर्भातला होता, जे गॅझेटमध्ये एन्व्हायरमेंटल ऍक्ट आहे गॅझेटमध्ये कधी पब्लिश केलाय त्याचा आन्सर त्यांनी दिलं बघा, त्याचा आन्सर तीन होता, आपला चार आहे, म्हणजे बारा नोव्हेंबर एकोणीसशे शहाण्णव ला हे ऍक्च्युअली प्रसिद्ध झालं आहे. त्याला मी रेफरन्स म्हणून इमेज पण टाकलेले आहे. रेफरन्स काय दिले आहे? The environmental protect protection act nineteen eighty six act number twenty nine of nineteen eighty six government of इंडियाने पब्लिश केलं, पेज नंबर दोनशे सदुसष्ट दोनशे अडुसष्ट वरती हे दिलेलं आहे. सो हे चार objection आपण ऑलरेडी घेतलेले. याच्या पलीकडे काही विद्यार्थी रात्रीतनं म्हणजे आतापर्यंत बरेच विद्यार्थी मला मेसेज केले ऑलरेडी व्हॉट्सअप नंबरला, पण त्यांच्यावरती आपण objection घेऊ शकतो किंवा ते प्रश्न सुद्धा पाहायला आपल्याला वेळ मिळाला नाही, कारण रात्रीपर्यंत आलेले जवळपास नव्वद प्रश्न होते, त्यापैकी योग्य असे चार प्रश्न वाटले. आता बऱ्याच जणांनी वाटेल तसे वाटेल तसे प्रश्न पाठवत पाठवून दिले आम्हाला, पण त्यापैकी ज्या शब्दांवरती खरंच objection घेण्याची गरज होती ते शब्दांवर त्या प्रश्नांवरती आपण objection घेतलेलं आहे आणि ते objection चारही तुमच्या समोर मी दिलेले आहे. त्यामुळे मी टाकलंय काल संध्याकाळपर्यंत आठ वाजेपर्यंत येणाऱ्या मुलांच्या मेसेजनुसार objection घेतलेले आहे. त्यानंतर मात्र उर्वरित वन आपल्याला शंका असल्यास, म्हणजे उर्वरित आम्हाला पाठवले पण आम्ही objection घेतलं नाही, असे उर्वरित मेसेज तुम्हाला शंका असेल तर objection घेऊ शकता.
किंवा आपल्याला शंका असेल, अजून बाकीचे काही प्रश्न असतील तर त्याला आपण objection घेऊ शकता. अगदी हार्डली प्रयत्न केला दहा मिनिटात होऊ शकतं, पाच मिनिटात पण होतं, पण दहा मिनिटात तुम्ही objection घेऊ शकता. एकशे चौवेचाळीस रुपये objection ला लागतात. सो आता आपण चार objection घेतलेली आहे. इथून पुढे अशा objection आम्ही तुम्हाला नक्कीच मदत करू, पण तुम्ही प्रश्न आमच्याकडे पाठवत चला. आता बऱ्याच विद्यार्थ्यांनी चुकीचं काहीतरी माहिती आम्हाला पाठवली, अर्धवट पाठवली, त्यामुळे त्याला objection घेता आम्हाला आलेलं नाही. सो प्रॉपर माहिती ज्यांनी पाठवली त्या प्रश्नांचं आम्ही objection घेतलेलं आहे. बाकीचे प्रश्नांचं प्रॉपर आम्हाला आमच्याकडे आलं नसेल, त्यामुळे राहिलं असेल, किंवा काही प्रश्नांची उत्तरं बरोबरच दिली असं आमच्या टीमला वाटतं म्हणून objection घेतलं आहे. या सगळ्या प्रोसेसमध्ये आमच्या सगळ्या टीमने खूप मदत घेतली आहे. जसे गोपाल सर आहेत, दत्ता सर आहे, वैष्णवी मॅडम आहेत, किंवा आमची फॅकल्टी टीम पूर्ण आहे. या सगळ्या टीमनी खूप मेहनत घेतलेली आहे. सो भविष्यात अशी तुमच्यावर आम्ही राहणार आहोत. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं नक्की कमेंटमध्ये कळवा आणि इग्नाइट अकॅडमीकडे अशी ऍक्टिव्हिटी आम्ही घेतो याला तुमचा काय रिस्पॉन्स येतो हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. इथेच मी थांबतो. खूप खूप धन्यवाद.